Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. राजहत्या किंवा प्रतिक्रांतीचा जन्म, ब्राह्मणवादाचा विजय. 1. बौद्ध धम्माविरुद्ध ब्राह्मणी उठाव, बंड. भारताबाबत बोलताना प्रा. ब्लूमफिल्ड यांनी वेदांचा धर्म या विषयावरील व्याख्यानांची "भारत ही एकाहून अनेक अर्थांनी धर्माची भूमी आहे" याचे स्मरण करून केली आहे. आपल्या स्वतःच्या साधनांच्या साह्याने भारताने अनेकविध धर्म आणि पंथ निर्माण केले आहेत. दुसऱ्या एका अर्थानेही भारत ही धर्माची भूमी आहे. इतरत्र कोठेही धार्मिक श्रद्धांनी आणि आचारांनी जीवनाच्या सर्व क्षेत्रात समावेश केलेला दिसत नाही. या निवेदनात फार मोठे सत्य आहे. भारत ही धर्माच्या संघर्षाची भूमी आहे असे जर त्यांनी म्हटले असते, तर ते सत्याच्या अधिक समीप ठरले असते. कारण भारताच्या इतिहासाइतका धर्माचा प्रभाव इतर कोणत्या देशातील इतिहासावर दिसून येत नाही. भारताचा इतिहास हा बौद्ध धर्म आणि ब्राह्मणी धर्म यांमधील मरणांतिक संघर्षांचा इतिहास आहे. या सत्याची इतकी उपेक्षा झाली आहे की कोणीही त्याला सहजगत्या मान्यता देणार नाही. इतकेच नव्हे तर ही गोष्ट सर्वस्वी फेटाळून लावणारे थोडे निघणार नाही. यासाठी या ठिकाणी भारताच्या इतिहासातील काही महत्त्वाच्या गोष्टी सांगू इच्छितो. कारण जो कोणी भारताचा इतिहास जाणू इच्छितो, त्याला भारताचा इतिहास हा ब्राह्मण धर्म व बौद्ध धर्म यांच्या प्रभुत्वासाठी झालेल्या इतर काही नाही हे समजणे आवश्यक आहे. भारताच्या इतिहासाची सुरुवात भारतावर आर्यांचे आक्रमण, त्यांनी भारताला आपले वसतिस्थान बनवणे आणि आपली संस्कृती तेथे स्थापन करणे येथून होते, असे मानले जाते. आर्याचे गुण कोणतेही असोत, त्यांची संस्कृती, त्यांचा धर्म, त्यांची समाजव्यवस्था काहीही असो, पण आपणास त्यांच्या राजकीय इतिहासाचे फार कमी ज्ञान आहे हे निश्चित.
आर्य हे अनार्यापेक्षा श्रेष्ठ होते असा दावा केला जातो. परंतु आर्यांनी आपल्या राजकीय इतिहासाबाबत बोलण्यासारखे फारसे काही ठेवले नाही हे खरे आहे. भारताचा राजकीय इतिहास नाग नावाच्या अनार्यांच्या उदयापासून सुरू होतो. हे नाग राजे फार शक्तिमान होते. त्यांना आर्य जिंकू शकले नाही. आर्यांना त्यांच्याशी शांतता करावी लागली व त्यांना आपल्या समान दर्जाचे मानावे लागले. प्राचीन काळात भारताने जी काही कीर्ती आणि गौरव प्राप्त करून घेतला त्याचे श्रेय या अनार्य नागांनाच द्यावे लागेल. या नागांनीच भारताला जगात महान व गौरवशाली बनविले. भारताच्या इतिहासातील पहिला टप्पा मगध राज्याच्या ख्रिस्तपूर्व 642 मध्ये झालेला उदय हा आहे. मगध राज्याचा संस्थापक शिशुनाग हा होता. हा शिशुनाग अनार्य नाग वंशाचा होता. या शिशुनाग घराण्याच्या कारकिर्दीत छोट्या मगध राज्याचा विस्तार खूप मोठा झाला. या घराण्यातील पाचवा राजा बिंबिसार याच्या कारकिर्दीत मगध राज्याचे रूपांतर साम्राज्यात त्याला मगध साम्राज्य असे नाव प्राप्त झाले. शिशुनाग घराण्याचे राज्य ख्रिस्तपूर्व 413 पर्यंत अस्तित्वात होते. या वर्षी शिशुनाग घराण्यातील राजा महानंद यास नंद नावाच्या एका साहसी तरुणाने ठार केले. नंदाने मगध साम्राज्य बळकावले व नंद घराण्याची सत्ता चालू केली. या नंद घराण्याची सत्ता ख्रिस्तपूर्व 322 पर्यंत होती. शेवटच्या नंद घराण्यातील राजाला चंद्रगुप्ताने पदच्युत केले व मौर्य घराण्याची सत्ता मगध राज्यावर स्थापन केली. चंद्रगुप्त हा शिशुनाग घराण्यातील शेवटच्या सम्राटाचा नातलग होता. याचा अर्थ असा होतो की चंद्रगुप्ताने पुन्हा नाग घराण्याचीच सत्ता मगध साम्राज्यावर स्थापन केली. मौर्य घराण्याने त्यांच्या विजयी मोहिमांनी मगध साम्राज्याचा विस्तार प्रचंड प्रमाणात केला. अशोक सम्राटाच्या काळात हे मगध साम्राज्य इतके विस्तार पावले होते की मगध साम्राज्याला अशोकाचे साम्राज्य असे मानले जाऊ लागले. त्यावेळी प्रचारात असलेल्या धर्मापैकी बौद्ध धर्म असल्याने ब्राह्मणी धर्माचे स्वरूप टिकून राहिले नाही. अशोकाने बौद्ध धर्माला राजधर्म बनविले. ब्राह्मणी धर्माला हा फार मोठा धक्का होता. अशोकाच्या राज्याचा ब्राह्मणांना राजाचा आश्रय राहिला नाही व त्यांची दुय्यम आणि दुर्लक्षित म्हणून गणना होऊ लागली. खरे तर ते दडपले गेले असेही म्हणता येईल. कारण अशोकाने ब्राह्मणी धर्माचे प्रमुख अंग असलेल्या सर्व प्रकारच्या प्राण्यांना यज्ञात बळी देण्याच्या पद्धतीवर बंदी घातली.
ब्राह्मणांनी राजाश्रय तर गमावलाच, शिवाय त्यांचा उपजीविकेचा धंदाही बंद झाला, कारण दक्षिणा घेऊन यज्ञाचे पौरोहित्य करणे हा त्यांचा मूळ पेशा होता व दक्षिणा म्हणून त्यांना फार मोठी रक्कम मिळत असे. ते त्यांचे सर्वात महत्त्वाचे उपजीविकेचे साधन होते. मौर्य साम्राज्य अस्तित्वात होते तितकी 140 वर्षे ब्राह्मण हे दडपलेले व पददलित वर्ग म्हणून जगले. त्यामुळे बौद्ध शासनाविरुद्ध बंड करणे याशिवाय दुसरा कोणताही मार्ग हालअपेष्टा सोसणाऱ्या या ब्राह्मणांना राहिला नाही. पुष्यमित्राने मौर्य घराण्याविरुद्ध बंड केले. त्याचे आणखी एक खास कारण होते. पुष्यमित्राचे शुंग हे गोत्र होते. शुंग हे सामवेदी ब्राह्मण होते. शुंगांचा प्राणीमात्राच्या आहुतींवर, सोमयज्ञावर विश्वास होता. सर्व मौर्य साम्राज्यात पशूंची आहुती देण्यावर बंदी होती. अशोकाच्या स्मृतिशिलेवर ही बंदी कोरलेली होती. त्याविरुद्ध शुंगगोत्री यांचा राग असणे स्वाभाविक होते. त्यामुळे बौद्ध समाज नष्ट करून ब्राह्मणांची अवनती टाळावी हे सामवेदी ब्राह्मण म्हणून पुष्यमित्राचे ध्येय होते, यात नवल नाही. बौद्धांच्या राज्यातील ब्राह्मणांच्या होणाऱ्या हालातून ब्राह्मणांना मुक्त करणे, ब्राह्मणी धर्माचे पुनरुज्जीवन करणे हे पुष्यमित्राचे ध्येय होते. पुष्यमित्राने केलेल्या राजहत्येचा उद्देश राजधर्म म्हणून बौद्ध धम्माचे स्थान नष्ट करणे आणि ब्राह्मणांना भारताचे सार्वभौम शास्ते बनवावयाचे हा होता. ब्राह्मणी धर्माच्या मागे राजसत्ता उभी केली तर ब्राह्मणी धर्माला बौद्ध धर्मावर विजय प्राप्त करता येईल हा पुष्यमित्राचा विचार होता. त्याच आणखी दोन पुरावे देता येतील. पुष्यमित्राचा स्वतःचा आचार, वर्तन हा पहिला पुरावा आहे. पुष्यमित्राने सत्तेवर येताच अश्वमेध यज्ञ केला, घोड्याची आहुती देणे. हा वैदिक विधी फक्त सार्वभौम सम्राटाद्वारा करता येत असे. व्हिन्सेंट स्मिथ यांनी म्हटल्याप्रमाणे प्राणीमात्राच्या जीवनाचे अतिशयोक्त पावित्र्य हे बौद्ध धम्माचे अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्य होते आणि त्यामुळे अशोकाच्या वैशिष्ट्यपूर्ण कायद्याने रक्तमय आहुती देणाऱ्या यज्ञावर बंदी घालण्यात आली. अशा प्रकारचे यज्ञात बळी देणे हे काही ब्राह्मण पूजेत अत्यंत महत्त्वाचे व आवश्यक मानले जाई. सनातनी ब्राह्मणांना अशा आहुती देणे हे आत्मरक्षणासाठी आवश्यक वाटे. पुष्यमित्राने केलेला अश्वमेध यज्ञ ही या बंदीवरील ब्राह्मणी धर्माची पहिली प्रतिक्रिया होती. या यज्ञाचा विकास पुढे 5 शतकांनी समुद्रगुप्ताचा व त्यांच्या वारसांच्या काळात झाला.